नमस्कार मित्रमैत्रिणी, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रमैत्रिणींनो, आज आपण मोत्यांचे नवीन प्रकारचे फूल कसे बनवायचे ते शिकणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. कात्री, रंगीत मोती, पांढरे मोती, नायलॉन धागा आणि सुई. हे दोघी मोती सहा नंबरचे आहे, नायलॉन धागा तीस नंबरचा आहे आणि सुई दोन नंबरची घेतलेली आहे. हे पहा, हे अशा प्रकारचे नवीन प्रकारची फुलं आपल्याला बनवायची. ही फुलं तुम्ही देवाजवळ रांगोळी म्हणून सुद्धा ठेवू शकतात किंवा ताटाभोवतीची महिरपी तुम्ही ह्याच्याने करू शकतात किंवा समईभोवतीची गोल अशी महिरपसुद्धा तुम्ही ह्याची तयार करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला मग आपण फूल बनवायला सुरुवात करूया. मी हे पिंक कलरचे मोती वापरून फूल तयार केलेले आहे. असंच मी तुम्हाला आता एक दुसऱ्या कलरचं फूल बनवून दाखवणार आहे. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा धागा ओवून घेतलेला आहे. पहा, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. हा धागा घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे पहा, मी हे आठ पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याचा सर्कल बनवायचा आहे. तो सर्कल कसा बनवायचा हे मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. ही गाठ पाडलेली आहे. गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई वरती काढलेली आहे. पहा, कशी सुई वरती काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आणि आता आपण ह्या दोन मोत्यांमधून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला इथे गोल तयार झाला आहे. पहा, सुन असा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं पहा, आता आपण रंगीत मोती घेणार आहे. एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती आणि परत एक रंगीत मोती, असे आपण एकूण आठ मोती धाग्यामध्ये ओवून घेतले. पहा, एक रंगीत, चार पांढरे, आ एक रंगीत, एक पांढरा, एक रंगीत असे आपण आठ मोती ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. हा गोल केलेला आहे, गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढली आहे. हा पहा, हा धागा दिसतो आहे. आता आपण त्याच मोत्यातून समोरच्या दिशेने सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी इथे आपली पाकळी तयार झाली फुलाची. आता आपण त्याच्या शेजारचा हा जो पांढरा मोती आहे लगतचा, त्याच्यातून सुई बाहेर काढलेली पहा. आणि आता पहा आपल्याला काय करायचं आहे. एक रंगीत मोती, चार पांढरे मोती. आता इथे आपण सहा मोती ओवून घेणार आहे. एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, हे पाच मोती झाले आणि परत एक रंगीत मोती, असे आपण सहा मोती धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि आता ही जी पाकळी केलेली आहे ह्या पाकळीतला हा पांढरा मोती आणि हा रंगीत मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पहा. अशा आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहे. आता आपण ज्याच्यातून सुई काढली तो मोती आणि त्याच्या जवळचा एक मोती, अशी दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आता आपल्याला धाग्यामध्ये एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, असे सहा मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. आणि परत आपण हा एक पांढरा मोती, हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपले फूल सुंदर असे तयार होते. आता परत आपण धाग्यामध्ये एक रंगीत मोती, चार पांढरे मोती पहा, परत एक रंगीत मोती, असे सहा मोती दरवेळेस आपण ओवून घेणार आहे. आणि ही जी पाकळी केली ह्याच्यातला हा पांढरा मोती आणि हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. सुई काढून घेतलेली आहे. ज्याच्यातून आपण पहिल्यांदा सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या शेजारचा एक मोती, अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत आपण धाग्यामध्ये एक रंगीत, चार पांढरे, परत एक रंगीत, असे सहा मोती ओवून घेतले. आणि परत आता हा पांढरा मोती आहे आणि हा रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्या शेजारचा एक मोती, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, परत एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि हा पांढरा मोती ह्या पाकळीतला हा पांढरा मोती आणि त्याच्यावरचा एक रंगीत मोती, असे ह्या दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत आपण ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता परत आपण एक रंगीत मोती, चार पांढरे मोती आणि एक रंगीत मोती, असे आपण सहा मोती ओवून घेतले. परत आपण ही पाकळी तयार केली, त्याच्यातला हा पांढरा मोती आणि हा रंगीत मोती, ह्या दोन मोत्यांमधनं सुई आपण वरती काढून घेतलेली. पहा, लक्षात आला ना तुमच्या? मी प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर कशी काढायची ते दाखवलेले आहे. आता आपण एक दोन तीन चार पाच सहा सात पाकळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला इथे आठवी पाकळी बनवायची आहे. तर ती पाकळी पहा आता कशी करायची. आपण ह्या दोन मोत्यातून सुई काढू, ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता हा एक रंगीत मोती, ह्या पाकळीतला हा एक रंगीत मोती, त्याच्या खालचा एक पांढरा मोती, असे दोन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपण इथे परत तीन पांढरे मोती, ह्या पाकळीतल्या ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे म्हणून हा एक मोती आणि हे तीन पांढरे मोती, असे इथे चार मोती आपले झालेले आहेत आणि एक रंगीत मोती. आणि परत आपण हा पांढरा मोती आणि हा रंगीत मोती, ह्या दोन मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही एक पाकळी तयार झाली. पहा, अशा आपल्या आठ पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे.
आणि आता आपले हे फूल तयार झालेले आहे. आपण आता गाठ पाडून घेणार आहे. पहा, ही अशी आपण गाठ पाडून घेणार आहे. ह्या दोन मोत्यांमधनं सुई आपण परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे आणि गाठ पाडायची आहे. हे असे सुंदर असे आपले फूल इथे तयार झालेले आहे. पहा, परत आपण पुढच्या एका मोत्यामधनं सुई बाहेर काढून घेऊ आणि आणखीन एक गाठ पाडू, म्हणजे आपले फूल सुंदर असे दिसते. हे पहा, दोन गाठ आपण इथे पाडून घेतलेले आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. फूल शिकवलेले तुमच्या लक्षात आलेच असेल, तसे मला कॉमेंट्समध्ये कळवा आणि कलर कॉम्बिनेशन कसे वाटले ते सुद्धा मला तुम्ही कॉमेंट्समध्ये कळवा. हे पहा, इथे आपले सुंदर असे फूल तयार झालेले आहे. ही आपली फुलाची रांगोळी इथे तयार झाली. पहा.